ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे, करुण प्रारंभे, डपावर थाप तुंतुण्याचा, डपावर थाप तुंतुण्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. कंचनमाला ताईचे गुणगान जी जी जी, संगवे ताईचे गुणगान जी जी जी, संगवे ताईचे गुणगान जी जी जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, तुकारामाला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, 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 तुकाराम गाडगे बाबाच्या गुरुचरणाला जी रहा जी जी, गुरुचरणाला जी रहा जी जी, गुरुचरणाला जी रहा जी जी. मुजरा माझा वीर शिवबाला, शंभूराजाला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, आई जिजाऊला, फुले शाहू आंबेडकर यांना, फुले शाहू आंबेडकर यांना. मुजरा माझा बाळासाहेबाला जी जी जी, मुजरा माझा बाळासाहेबाला जी जी जी, मुजरा माझा बाळासाहेबाला जी जी जी. शिवसेनेची वाघीण, शिवसेनेची वाघीण, मशाल त्यांचं चिन्ह, मशाल त्यांचं चिन्ह, बहुमतानं निवडून देणार, ताई विकास आमचा करणार, मतदान मशालीला देणार, मतदान मशालीला देणार, शिराढोण नगरीचा विकास करणार जी जी जी, सर्कलचा विकास आम्ही करणार जी जी जी, गटाचा विकास आम्ही करणार जी जी जी. धाराशिवचे लोकप्रिय खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि धाराशिवचे आमदार कैलासदादा पाटील यांनी कंचनमाला ताईंना नेतृत्व दिलं. ताई, तुम्ही गोरगरिबांची कामं करा आणि तुम्ही आज या पंचकृषीचा विकास करा. ताईचं कार्य हे महान, ताईचं कार्य हे महान, घ्यावा तुम्ही ऐकून, घ्यावा तुम्ही ऐकून. समाजकार्य तायांचं महान, समाजकार्य तायांचं महान, मुजरा करतो त्यांना शाहीर, मुजरा करतो त्यांना शाहीर, बहुमतान निवडून देणार, बहुमतान निवडून देणार. शिवसेनेच्या शिलेदार, शिवसेनेच्या शिलेदार, संगवे ताईचं कार्य हे महान जी जी जी, संगवे ताईचं कार्य हे महान जी जी जी, संगवे ताईचं कार्य हे महान जी जी जी. मतदारसंघाच्या ताईने केलं विकासाला, मतदारसंघाच्या ताईनं केलं विकासाला. रस्ते वीज पाणी ऐका, रस्ते वीज पाणी ऐका, मदत सर्वांना. जी जी र जी रहा जी, जी जी र जी रहा जी. ताई जिल्हा परिषदच्या माजी सदस्य, त्यांनी या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलून टाकला. वाड्या वस्त्या, गाव, शेतकरी आणि शिराढोण नगरीचा विकास. आज गावामध्ये, शिराढोणमध्ये आज रस्ते तसेच सर्वांना गोरगरिबांना बरोबर घेऊन अनेक योजना ताईंनी जिल्हा परिषदच्या काळामध्ये या शिराढोण सर्कलला आणलेले आहेत. शेतकऱ्याच्या केलं कामाला, जनतेच्या जाणलं मनाला, विकास आमचा ताईनं केला, म्हणूनच सांगतो तुम्हाला, मतदान देऊ मशालीला, मतदान देऊ मशालीला, विजय करू ताईला चला जी जी जी, विजय संगवे ताईला जी जी जी, विजय संगवे ताईला जी जी जी. उत्कृष्ट सांगवे हे ताईचे पती आणि ताई या समाजकार्यात अग्रेसर आहेत. शेतकऱ्याच्या अडीअडचणी, शेतकऱ्यांना मदत आणि शेतकऱ्याच्या हाकेला धावून जाणारी ही रणरागिणी आणि शिवसेनेची वाघीण आपल्याला प्रचंड अशा मतानं निवडून द्यायची आहे. विकास आमचा करणार, विकास आमचा करणार, शिवसेनेच्या शिलेदार, शिवसेनेच्या शिलेदार. मशालीचं त्यांचं हो चिन्ह, मशालीचं त्यांचं हो चिन्ह, बहुमतानं निवडून देणार, निवडून देणार जिरा जी जी, निवडून देणार जिरा जी जी, निवडून देणार जिरा जी जी. ताई या सुशिक्षित उमेदवार असल्यामुळं त्यांना कायद्याची जाण आहे, विकासाचं भान आहे आणि विकास हाच त्यांचा केंद्रबिंदू असल्यामुळं या शिवसेनेच्या वाघिणीला येईन त्या 5 तारखेला प्रचंड अशा मतानं निवडून द्यायचं आहे आणि पुन्हा आपल्या सेवेची संधी द्यायची आहे. कंचनमाला ताईचे कार्य असे महान, शिवसेनेच्या शिलेदार, मशाल चिन्हाला आम्ही हो निवडून देणार. जी जी र जी जी र जी जी जी, जी जी र जी जी र जी जी जी. येईन त्या 5 तारखेला जाऊ मताला, मतदान देऊ मशालीला, मतदान देऊ मशालीला, आपल्या हो करू विकासाला, आपल्या हो करू विकासाला, निवडून देऊ संगवे ताईला जी जी जी, निवडून देऊ संगवे ताईला जी जी जी, निवडून देऊ संगवे ताईला जी जी जी. गावामध्ये आरोग्य, आणि आरोग्यासाठी आरोग्यसेवा, पथदिवे, रोड आणि शाळा हा विकासाचा अजेंडा घेऊन ताई शिवसेनेची वाघीण म्हणून आज आपल्या सेवेसाठी उभे आहेत. म्हणून येईन त्या 5 तारखेला मशाल या चिन्हासमोरचं बटन दाबा आणि त्यांना प्रचंड अशा मतानं निवडून द्या. पंचायत समिती शिराढोण गणाचे ज्ञानेश्वर खडबडे उमेदवार सैनेचे. जी जी र जी रहा जी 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 र जी रहा जी. पंचायत समिती शिराढोण आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत ज्ञानेश्वर शिरहरी खडबडे यांची निशाणी आहे मशाल. मशाल चिन्हाला आम्ही हो मतदान करणार, ज्ञानेश्वर बाहुला विजयी करणार, ज्ञानेश्वर बाहुला विजयी करणार. ज्ञानेश्वर बाहूच आहे मशालीचं चिन्ह. येईन त्या 5 तारखेला आपण सांगा ओ सर्वांना, करू गावाच्या विकासाला, करू गणाच्या विकासाला, निवडून देऊ ज्ञानेश्वर यांना. खडबडे ऐका बाहुला, करतीन आपल्या विकासाला, जी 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 करतीन आपल्या विकासाला, जी जी जी. जवळा पंचायत समितीला, जवळा पंचायत समितीला, शैनेच्या शिलेदाराला, शैनेच्या शिलेदाराला, मनोज बाहू घोगरे यांना मशाल त्यांच्या चिन्हाला बहुमतानं निवडून देणार, बहुमतानं निवडून देणार. शिवसेनेचे शिलेदार जी जी जी, शिवसेनेचे शिलेदार जी जी जी. आपल्या विकासासाठी शिराढोण जिल्हा परिषद गटाच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार कंचनमालाताई उत्कर्ष संगवे यांची निशाणी आहे मशाल. मशाल या चिन्हासमोरील बटन दाबा आणि त्यांना प्रचंड अशा मतानं विजय करा. तसेच पंचायत समिती शिराढोण गणाचे उमेदवार आहेत ज्ञानेश्वर सिरहरी खडबडे यांची निशाणी आहे मशाल. मशाल या चिन्हासमोरील बटन दाबा आणि येईन त्या 5 तारखेला त्यांना प्रचंड अशा मतानं विजय करा. जवळा पंचायत समिती गणाचे उमेदवार आहेत मनोज बाळासाहेब घोगरे यांची निशाणी आहे मशाल. मशाल या चिन्हासमोरील बटन दाबा आणि त्यांना प्रचंड मतानं निवडून द्या. मशाल चिन्हाला आम्ही ओ निवडून देणार, शिवसेनेच्या शिलेदाराला विजय करणार, शिवसेनेच्या शिलेदाराला विजयी करणार, शिवसेनेच्या विजय आम्ही विजयी करणार, शिवसेनेचा विजयी गाथा सादर करणार, आमच्या भागाचा आम्ही आता विकास करणार, मतदान मशालीच्या चिन्हाला देणार.